नमस्कार मंडळी, हे बघा मी आज मस्त आपणास अशी कोबी, अळूची पानं असं मिक्स करून चांगल्या वड्या करून दाखवणार आहे. आपण पण नक्की अशा प्रकारे करा, खूप छान चविष्ट झालेले आहेत. आणि जर पा अळूवड्या तर मी करतेच, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, दाखवलं पण आहे. अळूवड्या पण तुम्ही करा. अळूवडी अळूवडी तर छान होतेच, पण अशा प्रकारे ह्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्या घालून पण तुमच्या वड्या छान होतात. आता मी फक्त कोबी आणि अळूची पानं आणि अळूचे देठ असतात ते करून दाखवलेली आहे. तर आता आपण पुढची प्रक्रिया रेसिपी पाहायला घेऊया. नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी मस्तपैकी आता आपणास वड्या करून दाखवणार आहे, ते पण आता एकदम सोप्या पद्धतीमध्ये. ही अळूची चार पानं घेतलेली आहे. अळूच्या वड्या तर आपण करतोच आणि मी क के क केलेल्याच आहेत. तर ह्या अळूच्या पा पानात चार पानं आहेत ना, ती बारीक करून घेतलेली आहे. मोठी पानं होती ती बारीक करून स्वच्छ धुवून बारीक करून घेतली आहे. कोबी स्वच्छ धुवून बारीक करून घेतलेलं आहे. आणि जे अळूवडीचेच पानं असतात ना, त्याचे देठ आहे ना, मी साफ करून आहे ना ते देठ पण असे बारीक करून घेतले आहेत. त्याचा वापर करून आपल्याला वड्या करायच्या आहेत. तर त्याच्यासाठी वाटणाला मी काय काय घेणार आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा, जिरं, बडीशेप, धणे, चार तिखट मिरच्या, कारण कोबी आपला गोडच असतो त्यामुळे मिरच्या घ्यायच्या हिरव्या, आलं, लसूण आणि आपल्याला कोथिंबीरचे देठ लागणार आहे. हे बघा, हे कोथिंबीरचे देठ लागणार आहे. आता हे ते सर्व मी पेस्ट करून घेते, मग पुढची प्रक्रिया करायला घेऊया. आता हे वाटण करून घेऊया. हे बघा, आता आपण पेस्ट करून घेतली. आता पुढची प्रक्रिया करूया. हे बघा, कोबी आणि ही जी अळूची पानं आहेत ती आपल्याला सर्व एकत्र यामध्ये घालून घ्यायची आहे. हे बघा, आपण अळूचे देठ आणि कोबी आणि अळूची पानं आणि कोबी वगैरे सर्व एकत्र करून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये मसाले घालायचे आहेत. ते बघा, लाल तिखट मसाला, हिंग, हळद, गरम मसाला. कारण मसाला मी थोडाच घेतला आहे, कारण आपण मिरची वाटली आहे ना. आता आपण जी पेस्ट केलेली आहे ती पण ह्यामध्ये घालून घेऊया. मीठ घालून घेऊया. अळूची पानं असल्यामुळे चिंचेचा कोळ घालून घ्यायचा किंवा आगूळ घालून घ्यायचा. मी आता चिंचेचा कोळच घालून घेते, कारण ही पानं ना मी कापताना बघितले तर खाजियाळी नाही आहे तितकी, त्यामुळे फक्त चिंचेचा कोळ घालून घेते. आता आपल्याला ह्यामध्ये तीळ घालून घ्यायचे आहेत. हे आता आपल्याला सगळं एकजीव करून कोबी आपल्याला नरम होऊ द्यायचं आहे. म्हणजे आपण कांदा कसा नरम होऊ देतो कांदा भजी करत असताना, तसं म्हणजे पिठाचा वापर आहे ना आपला कमी करायला भेटेल आपल्याला. त्यामुळे मी आता हे सगळं व्यवस्थित चोळून चोळून ह्या पूर्ण कोबीला, अळूच्या पानांना, अळूच्या देठाला सर्व लावून घेते. हे बघा, आता आपण बघा किती भरपूर वाटत होतं. तर हे बघा, याला असं पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. जेवढं लागेल तेवढंच घालून घ्यायचं, जास्त आधी घालायचं नाही. आधी मी थोडं घालून घेते आणि एकजीव करून घेते. आणि तांदळाचं पीठ थोडंसं घातलं तर अजून कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे थोडंसं तांदळाचं पीठ घालून घेते. आता हे आपण सर्व एकजीव करूया.
हे बघा, आता हाय तेवढं सगळं पीठ जेवढं मी घेतलेलं आहे ना अर्धी वाटी तेवढं पीठ घालून घेते आणि आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला जरासं बोटाने मीठ बीट व्यवस्थित लागलं काय बघायचं, चाटून नसेल लागलं तर लावून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये पाणी बिणी मी अजिबात वापरलं केलेलं नाही आहे, अजिबात नाही. कोबीच्याच पाण्याला आणि अळूच्याच पाण्याला पाणी सुटलेलं आहे. हे बघा, आपण आता हे सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. हे बघा किती पण मस्त झालेलं, अजिबात पाणी न घालता. आता शेवटी काय करायचं आहे, कोथिंबीर आणि बारीक केलेली ही कढीपत्ता आहे ना ती शेवटी घालून घ्यायची, आधी नाही घालायची, लास्टला घालायची. आता ही मी सर्व एकजीव करून घेते. हे बघा, आता आपण सर्व एकजीव करून घेतलंय आणि ताटाला मी तेल लावून घेतलंय. तर आता आपण ह्यामध्ये घालून घेऊया हे. आता हे सर्व बॅटर मी ह्यामध्ये घालून घेते. आता हे बघा, आपण ह्यामध्ये घालून घेतलंय आणि आता आपल्याला हे तुम्हाला जाड पातळ हवं आहे तर तुम्ही अर्ध पण थापू शकता किंवा पूर्ण ताटभर पण करू शकता. आता मी हे पूर्ण ताटभर करून घेते. हे बघा, आता आपण व्यवस्थित ताटभर करून घेतलंय. ह्याच्यामध्ये कमी आधीच ऑलरेडी मी तीळ घातलेले आहे, त्याच्यामुळे वर वरून घालत नाही. आपल्याला काय चविष्ट पाहिजे. आणि आता आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे, तर मी आपण वाफवून घेऊया. हे बघा, आता मी खाली पाणी गरम करत ठेवलेलं होतं. आता ह्यावरती हे ताट ठेवलं. आता यावरती हे ताट ठेवून आपण वाफवून घेऊया छान असं, नंतर बघूया. बघा, छान आपण वाफवून घेतलेलं आहे. हाताला असं पीठ चिकटलं नाही पाहिजे. आणि आता हे गरम आहे, वाफ येते. तुम्ही रूम टेम्परेचरवरती जरी थंड करून घेत असाल, लवकर जर हवे असतील तर फ्रीजमध्ये थंड करून घेतले तरी चालतात. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेणार आहे, नंतर मग तुम्हाला वड्या पाडून दाखवेन. हे बघा, मस्त असं आपलं आता हे फ्रीजमधून मी काढून घेतलं आहे, थंड झालं आहे. साईडनी पण व्यवस्थित असं निघालं आहे, पण असे तरी पण साईडने असा कडा सोडून घ्यायच्या आणि छोटे मोठे काय असतील ते आपल्याला कट करून घ्यायचे. आता मी अशा प्रकारे हे कट करून घेते. सुगंध पण भारी येतोय. असं नाही की आपल्याला अळूवडी येते, अळूवडी तर मला येतेच. माझ्या चॅनलवरती रेसिपी मी प्रथम दाखवली आहे आणि आता आता पण मी अळूवड्या केलेल्याच आहेत. आणि मग त्यातली उरलेली चार पानं आहेत त्याचे मी तुम्हाला हे वड्या करून दाखवलेले आहेत. असं नाही की आळस येतो म्हणून, पण आता नवीन काहीतरी म्हणून तुम्हाला दाखवलं आहे. हे बघा, छान असं पण आता या मोकळ्या करून घेतल्या आहेत. हे बघा, असे काढून घ्यायचे आहेत. एका बाजूने काढलं का नंतर असं काविलता घालून हे बघा पटकन निघल्या जातात. एक नंबर झालेत. हे बघा, ते मी सर्व काढून घेते अशा पद्धतीमध्ये.
मस्त असं हे निघून जातो. हे बघा, आणि तळल्यावर तर असेच एकदम नुसत्या खाल्ल्या तरी छान लागतात, कारण आपण वाफवलेले आहेत आणि तळल्यावर पण छान लागतात. आता हे मी सर्व काढून घेते. हे बघा, आता आपण मस्त असे कापून घेतले आहेत. आता तेल तापत ठेवलेलं आहे, तर आपण ह्यातले थोडे तळूया. हे थोडे तळले आधी, थोडे नंतर तळले तरी चालून जातात आणि खूप छान लागतात. आपण पण नक्की अशा प्रकारे करा. आता आपण हे तळून घेऊया. बघा, तेल छान तापलेलं आहे. आता आपण ज्या ह्या वड्या केलेल्या आहेत त्यातल्या थोड्या मी वड्या भाजून घेते, कारण मी अळू वड्या पण केलेल्या आहेत. आणि हे असं पानं पानं घालून पण कोबीमध्ये आपण वड्या केलेल्या आहेत. कोबीमध्ये अळूची पानं घालून एक प्रकारे तुम्ही वड्या करून बघा. आणि अजून एक वस्तू टाकतात, ती पण टाकून वड्या छान होतात. पुढे पाठी मी ती पण करेन, मस्त लागतात ते. आता माझ्याकडे नव्हतं. आता हे आपण थोड्या थोड्या अशा करून फ्राय करून घ्यायचे. आणि गॅस आता आपण फास्ट ठेवलेला होता, तर आता तो थोडा स्लो आणि फास्टच्या मध्ये करायचा, नाहीतर वरून वरून भाजलेलं दिसणार आणि आतून मग कच्चं राहणार. तर आता हे व्यवस्थित आपण स्लो आणि फास्टच्या मध्ये करून आता फ्राय करून घेऊया. एकदा हे असं थोडंसं भाजलं तरच पलटी करायचं, आधी पलटी नाही करायचं. हे बघा, आता आपण हलवून घेऊया किंवा पलटी करायचं, कारण मग दुसरी बाजू पण व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. त्यामुळे आता हे आपण याला पलटी करून घ्यायचे. जास्त करून तुम्ही कधी पण कोणत्या गोष्टी इथं फ्राय वगैरे करताना चिमट्याचा पण वापर करा, कारण तेल उडायची शक्यता नसते. आपली सेफ्टी आपल्यालाच करायला पाहिजे, कोण दुसरं येणार नाही, त्यामुळे सांभाळून सगळं करायचं. मंडळी, हे बघा आता होत आलंय. आणि आपण दिवाळीचा फराळ करताना पण स्लो फास्ट स्लो फास्ट करूनच करायचं. एकदम तुम्ही फास्टमध्ये केलं तर करपून जाणार. जर तर एकदम आग वाटली असेल जास्त झाली तर कमी करून मग परत करून घ्यायचं, आणि एकदम पण स्लो ठेवायचं नाही, मग ते होणार नाही. म्हणजे स्लो फास्ट स्लो फास्ट करूनच आपल्याला दिवाळीचा फराळ करायचा. छान तळले जातात पदार्थ. आता हे कसं मी स्लो आणि फास्टच्या मध्ये करून तळून घेते, जेणेकरून छान होतं. वेळ लागतो पण पदार्थ छान होतात. हे बघा, आता असे जे बुडबुडे आहेत ना, हे थोडेसे थंड झाले ना काय मगच आपल्याला काढून घ्यायचे. तशी अळूवडी वरून भाजून आलेली आहे, पण आतला भाग थोडा भाजायचा आहे. हे बघा, थोडंसं असं कमी होत आलंय. आणि तुम्ही जर अळू ह्या ज्या वड्या आहेत ना, एकदा काढून पूर्ण वड्या तयार झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा तेलात घालून गरम केल्या ना काय अजून छान कुरकुरीत होतात. आता हे बघा, ह्या मी चाळणीमध्येच काढून घेते, जेणेकरून तेल व्यवस्थित नितळलं जातं. हे बघा, आता अशा प्रकारे मी बाकीच्या राहिलेल्या आहेत ना त्या पण करून घेते. हे बघा, सर्व आपल्या अशा वड्या तयार झालेल्या आहेत.
तर तुम्हाला मी भेटते. हे बघा अशा प्रकारे, आणि अशा प्रकारे नक्की करा, खूप छान लागतात. हे बघा मंडळी, अर्धा कोबी चार अळूची पानं वापरून मी छान अशा आपल्याच वड्या करून दाखवलेल्या आहे. जर आपल्याकडे एक्स्ट्रा पानं असली तर आपण अशा प्रकारे कोबी असला तर अशा प्रकारे वड्या करू शकता. तसं मी अळू वड्याची रेसिपी आपण पण आपल्या चॅनलवर दाखवलेली आहे, नाहीतर म्हणणार रोल करायला आळसपणा येतो आणि आपण अशा वड्या करतो, तसं नाही. ह्या वेगळा प्रकार पण करून बघा, खूप छान लागतो आणि कोबी घातल्यामुळे एकदम मस्त असा सु सुगंध पण भारी येतो. तर त्याच्यामध्ये तुम्हाला अजून काय काय घालायचं असेल भाज्या वगैरे तरी पण भाज्या वेगवेगळ्या घालून पण तुम्ही अशा वड्या करू शकता, खूप छान होतात. आपण पण नक्की अशा प्रकारे करा. हे बघा मंडळी, कोबी आणि अळूची चार पानं वापरून मी आपणास मस्त असं वड्या करून दाखवलेल्या आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी कायम आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.